श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपलं मराठी नवीन वर्ष यंदा चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याला सुरू होणार आहे. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत ते मराठी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. चैत्र शुक्ल प्रतिपदाला गुढीपाडवा आपण म्हणून साजरी करत असतो. घरोघरी गुढी उभारल्या जातात, बऱ्याच ठिकाणी शोभायात्रासुद्धा काढली जाते आणि गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण असा मुहूर्त आहे. या दिवशी आपण खूप काही खरेदी करत असतो. यंदा गुढीपाडवा हा 30 मार्च 2025ला आहे. वार रविवार असणार आहे. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोनं चांदीचं खरेदी केली पाहिजे का नाही, त्याच्यापेक्षा पण काही महत्त्वाच्या वस्तू, घरात आनंद देणाऱ्या, घरात सुखशांती प्रदान करणाऱ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. ते कुठल्या, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम की आता या गुढीपाडव्याला कोणी सोनं घेणार असेल, कोणी गाडी घेणार असेल, कोणी घराची बुकिंग करणार असेल, प्रत्येकजण यथाशक्ती काही ना काही आपण वस्तू घेत असतो. पण तुम्हाला माहिती आहे, सोन्याचे भाव इतके वाढलेले आहेत की आपण सोने खरेदी करू शकत नाही. खरं तर गुंजभर सोनं घ्यायचं असतं. जेव्हा तुम्ही 3.5 मुहूर्त असता किंवा पुष्य नक्षत्र असतं, ह्या शुभमुहूर्तावर जेव्हा तुम्ही सोनं खरेदी करत असता तेव्हा तुम्हाला ती विकायची किंवा मोडायची वेळ येत नाही. पण खरं तर आजकाल सोन्याचा भाव इतका वाढला आहे की सर्वसामान्य माणसाच्या खिशाला त्या गोष्टी परवडणाऱ्या नाही आहेत. पण हे घरात सुखसमृद्धी नांदावी म्हणून या शुभमुहूर्तावर नक्कीच काही वस्तू खरेदी करू शकता. सर्वप्रथम घरात धनधान्य समृद्धी कारक जो तोडगा तुम्हाला सांगितला आहे तो तुम्ही आवर्जून अगदी तुम्ही तो गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी खरेदी करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची पूजा करू शकता किंवा ज्या काही वस्तू सांगितल्या आहेत यासुद्धा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करू शकता किंवा आदल्या दिवशी खरेदी करू शकता आणि त्या दिवशी त्याची पूजा करू शकता. पण शक्यतो आपण सगळेजण गुढीपाडव्याच्या दिवशी या वस्तू खरेदी करता असतो, कारण या दिवशी कुठलाही शुभमुहूर्त बघत नाही. हा दिवस संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो. आता सर्वप्रथम जसं काही घरात अतिशय सुंदर पद्धत असते किंवा दसरा आला, दिवाळी आली, गुढीपाडवा आला, या दिवशी देवांना वस्त्र घेतली जातात. सुरुवात खरेदीची देवांच्या वस्त्रापासून करायची असते. मग तुम्हाला जर तुमच्या देवघरात अगदी छोटी मोठं देवघर असेल, अर्थात तुम्ही देवघर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही देवांना वस्त्र घेऊ शकता. अगदी बाळकृष्णाला घ्या, गणपती बाप्पांना घ्या, महाराजांना घ्या. तुमच्या घरात जे जे देव आहेत तुम्ही त्या देवाला मांडता, त्यांच्यासाठी छानपैकी एक एक तुम्ही नवीन वस्त्र खरेदी करू शकता. देवाचं जे आसन असतं ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. बऱ्याच घरात देवघर खरेदी केलं जातं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही देवघर खरेदी करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही तुमचे टाकसुद्धा बनवू शकता. म्हणजेच आधी 3-4 दिवस आधी ते बनवायला टाकायचे. गुढीपाडवा शुभमुहूर्तावर आपल्या घरात आपले टाक येणार आहेत, जे आपले मूळ टाक आहे, आपली कुलदेव आहे, आपली कुलदेवी आहे, ती आपल्या घरात येणार आहे. याच्यासारखा मोठा आनंद आणि सगळ्यात परम आनंद असतो हा. म्हणून तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या घरातले टाकसुद्धा तुम्ही बनवायला टाकू शकता आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही ते आणून त्याची पूजा करू शकता. त्याचबरोबर आता देवघरातूनच सुरुवात केली आहे तर दुसरं या दिवशी कुठल्याही धातूची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. अगदी कुठलं पण सोनं चांदी याच्या व्यतिरिक्तसुद्धा तांब्याचा कलश तुम्ही खरेदी करू शकता किंवा जो ब्रास आहे ज्याला पितळ आपण म्हणतो, तर पितळीची वस्तू अगदी तुम्ही देवघरात असो तुम्ही त्यांच्यासाठी खरेदी करू शकता. देवांसाठी अतिशय आता छान छान प्रकारचे बाजारात ताट आलेली आहेत, ज्याच्यावर तुम्ही देवांचा अभिषेक घालू शकता किंवा देवांच्या आरतीसाठी किंवा तुम्ही कुठलेही दिवे खरेदी करू शकता. तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत त्या त्या तुम्हाला ज्या वस्तू नाही आहे त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. मग त्या पितळीची वस्तूसुद्धा मग घरात जर आपल्या गाई वासरूची मूर्ती नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता. किंवा जर तुम्हाला गंजत लक्ष्मी, अष्टलक्ष्मीपैकी एक गंजत लक्ष्मी असते, जर तुम्हाला गजंत लक्ष्मी अष्टलक्ष्मीपैकी एक गजंत लक्ष्मी असते तीही तुम्ही खरेदी करू शकता. ज्यांना श्रीयंत्र खरेदी करायचं असेल ते खरेदी करू शकता. मला एक सांगायचं आहे, देवघरात प्रचंड गर्दी करण्यात अर्थ नाही. सगळे श्रीयंत्र सगळे फोटो ठेवण्यात अर्थ नाही. तुम्हाला एवढा वेळ आहे का? तुम्ही पूजा करणार आहात का? नाही, तर ते यंत्र घेऊन धुळीत ठेवण्यात काही अर्थ नाही. या दिवशी आपण कुबेराची मूर्तीसुद्धा खरेदी करू शकतो. पण तुम्हाला माहिती का, कुबेराची मूर्ती ही देवघरात ठेवत नाहीत.
कुबेर यंत्राला देवघरात स्थान आहे. कुबेराची मूर्ती ही तुमच्या तिजोरीत ठेवायची असते. कुबेराची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. जर तुमच्याकडे असेल तर ती काढा आणि तुम्ही ती तिजोरीत ठेवू शकता. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही कुबेराची मूर्तीसुद्धा खरेदी करू शकता. या दिवशी धनधान्यकारक जे काही तोडगे करत असता तर अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्या घरात नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता. अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळातच ठेवायची असते. अन्नपूर्णा माता ही तांदूळमध्ये तांदळातच ठेवायची असते, अशी डायरेक्ट ठेवायची नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही छोटीशी वाटी खरेदी करू शकता. या गोष्टी खरेदी करून आनंद मिळतो. सोने चांदी खरेदी करूनच खूप काही श्रीमंत होणार आहे आणि खूपच काही लगेच मग सोन्याची आपल्याला खूप काही मिळणार आहे असं नाही, पण घरात ज्या वस्तू नाही आहे त्याची खरेदी करणारा हा खूप मोठा आनंद आहे. बऱ्याच घरात कुलदेवीचा फोटो नाही आहे, तुम्ही तो खरेदी करू शकता. अगदी भगवान विष्णू, माता लक्ष्मी किंवा महाराजांचा फोटो, मूर्ती तुम्ही तुमचे जे देव आहेत ते खरेदी करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, या जगात ज्ञान खूप मोठं आहे. ज्ञानाचा भंडार इतका आहे की आपण कितीही वाचलं, कितीही अभ्यास केला तरी तो कमी पडतो. याच दिवशी तुम्हाला कुठलाही ग्रंथ घ्यायचा असेल, अगदी कुठल्याही देवी देवतांचा तुमची इच्छा असेल की मला हा ग्रंथ घ्यायचा आहे, तुम्ही खरेदी करू शकता, हरकत नाही. आता हे झालं देवघरासंदर्भात. या दिवशी तुम्ही तूपसुद्धा खरेदी करू शकता. हो, तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही या दिवशी तूप खरेदी करू शकता. भीमसेनी कापूरसुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला माहिती का, भीमसेनी कापूर आणि लवंग जेव्हा तुम्ही तुमच्या घरात जाळत असता तेव्हा जर वैज्ञानिकदृष्ट्या आणि जर तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर प्रचंड फायदे तुम्हाला होत असतात. म्हणून ह्या दिवशी तुम्ही अगदी थोडंसं शुद्ध गाईचं तूप घरात असेल तर अतिशयोत्तम, पण बाजारातून अगदी 506 रुपयाला किंवा 100 रुपयाला एक डबा मिळतो, तो तुम्ही खरेदी करू शकता. माता लक्ष्मीचा छानपैकी दिवा लावा. या पद्धतीने गुढीपाडवा आपण साजरी करू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.